आपण पाहताय maymauli news channel. केरुर तालुका बिलोली जिल्हा नांदेड येथे दिनांक 2 जून 2025 रोजी राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची 300वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. दरम्यान यावेळी येथील सरपंच सौ दैवशिला बालाजीराव कुर्णापले, प्रमुख पाहुणे माजी जिल्हा परिषद सदस्य माणिकराव लोहगावे, चेअरमन निळकंठ पाटील, माजी सरपंच बालाजीराव कुर्णापले यांच्या हस्ते राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचं पूजन व पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी या जयंती सोहळ्याला युवा नेता गोपाळ पाटील, माजी सरपंच दिगंबर हजारे, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष महबूब साहेब, जयंती मंडळाचे अध्यक्ष अविनाश मुडकर, उपाध्यक्ष परमेश्वर आमोगे, सचिव प्रकाश आमोगे, जयंती मंडळाचे सर्व सदस्य व ऑपरेटर गंगाधर आरोटे, सुधाकर श्रीरामे, नागनाथ आमोगे यांच्यासह गावातील ज्येष्ठ नागरिक, तरुण युवक व महिला भगिनीची यावेळी उपस्थिती होती. maymauli news चॅनलसाठी धम्मपाल तरटे, तालुका प्रतिनिधी, देगलूर.
मल्हारीची साथ, मल्हारीचा आशीर्वाद. धनगराचा नाद पुरा धनगराचा नाद, धनगराचा नाद पुरा धनगराचा नाद.
Mixed by DJ Amol and VJ Thakur.
धनगराचा नाद पुरा धनगराचा नाद, धनगराचा नाद पुरा धनगराचा नाद, धनगराचा नाद पुरा धनगराचा नाद, धनगराचा नाद पुरा धनगराचा नाद. आल्या की निवडणुका तुम्ही देता आश्वासन, बसलो की सत्तेवर तुम्हा देऊ आरक्षण. आल्या की निवडणुका तुम्ही देता आश्वासन, बसलो की सत्तेवर तुम्हा देऊ आरक्षण. निवडून दिले तुम्हा राज्य आणि केंद्रात, निवडून दिले तुम्हा राज्य आणि केंद्रात.